तर मित्रांनो, आज आपण जाणार आहे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिरामध्ये, जे की लोकेटेड आहे भिवंडीमध्ये. सध्या आपल्याला कोण जोडलेलं नाही आहे, सध्या आपण दोघंच आहे. तर आपल्याबरोबर जोडणारा हा माणूस आहे संदीप कदम. आम्ही दोघंच जण जाणार आहे. तर संदीप, तुला काय बोलायचं आहे?
मला काय नाही बोलायचं, बघूया आता मंदिर कसं आहे, जाऊया आपण. पण सुट्टी वाया नाही गेली पाहिजे.
ठीक आहे, सुट्टी वाया गेली नाही. पोरांनो, हे बघा, ह्याला आहे ना, ह्याला बघा पोलिसांनी पकडले, ह्याला पोलिसांनी पकडले. पाच पाच हजाराचा फाईन मारलाय म्हणते, आता नाही तर घेऊन जाईल.
चला चला काका, जाऊ का?
मित्रांनो, तुम्ही जर इकडे येताय ना, इकडे महाराजांच्या मंदिराकडे, तर तुम्ही मास्क, रुमाल, गॉगल हे कॅरी करा. कारण का इकडे येताना हा जो मधला पट्टा आहे दहा किलोमीटरचा, तो खूपच खराब आहे. आणि त्या खराब रस्त्यामुळे अशी धूळ एवढी उडत चालली नाही आहे ना, तर तुमचे हे बघा, हे बघा किती गाड्या येतात, पण ही धूळ बघा. इथं रोड तयार करणं चालू आहे आता. हे मला तर काय दिसत, आमची तर वाट लागलेली आहे. हे बघा, या मित्रांनो बघा कसं मास्क बीस्क सगळं कॅरी केलेले आहे. असंच तुम्हाला पण करायचं, नाहीतर नाहीतर मग काय परिस्थिती होणार माहिती आहे का तुमची? आमच्यासारखी परिस्थिती होणार. मोहाचा पाडा, ठीक आहे. मंदिरे, जुनी घरं, ही जुनी घरं बघा काय मस्त दिसतंय. हे बघा कौलारू घर, असं मस्त वातावरण आहे, गाव गावच्या सारखं वातावरण.
बाकीच्या गावा गावातली महाराजांच्या कमानी असतात, महाराजांची मूर्ती असते, यांच्या गावात महाराजांचं मंदिर आहे.
हा ना,
भारी ना.
मस्त असं गाव आहे बघा मित्रांनो. हा ना, हे बघ की कसलं जुनं वाटतंय घर हे. जुन्या टाईप मधलेच घर वाटत. हम्म, मस्त दिसतंय ना. इकडून Chatrapati Shivaji Maharaj Mandir, शक्ती शक्तीपीठ श्री क्षेत्र.
हे ना हिरणी माता
भारी वाटतं ना एकदम.
सगळं इथे इथे सगळं हे दिलेलं आहे आणि इकडे खाली माहिती सगळी दिलेली आहे.
इंग्लिश मराठी.
हो, सकाळी चालू असतो ना, रिफ्लेक्शन भेटलं नसतं आपल्याला. हो Sandy main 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 इकडे बघ. अरे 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 बाला
भाले, ओरिजिनल भाले.
चिलकत चिलकत आहे चिलकत हे चिलकत बघ, हे बघ.
आजच बनव व्हिडिओ, आजच बनव व्हिडिओ.
हम्म? काय
आजच्या
हो, दानपट्टा, तलवारी, बाण, तीर कमान,
कत्ती कत्ती.
हम्म?
कत्ती तलवार,
कुठली ही आली का? ही कुठली दादा?
कत्ती तलवार, धनुष्यबाण, कुकरी
हे धनुष्यबाण. काय कुकरी
आणि तलवारी बघ,
कसले आहेत ना
तलवार, जंगाड तलवार,
महाराज. घोडे दंड. हे बघ असे हे हे हा म्हणजे पूर्ण जी स्टोरी आहे ना ती सगळी टाकलेली आहे इकडे.
सगळं दिलंय. आग्र्याहून कसं आहे
कुठं सगळं सगळं जे जे इतिहास आहे ना ते इकडे टाकलेलं आहे.
पदरची
पण हे बघ ना, मस्त काम केलेले आहे ना. हे बघ ना, तलवार बाहेर निघालेली.
जुन्नरचा तह,
हे इथं बोट छाटलेली बघ,
शाहिस्ते खान, मोठं बिटं
पडले ते बघ कसे मस्त गेले ना.
हो. खानाची शिकस्त हे बावन दिले
हे खिंड खिंड मधले हे दुसरे महाराज बघ.
पन्हाळ्याचा तह ते ना.
हम्म, हा हे ह्याची सुरुवात सुरुवात केली होती बघ.
आलिमान तलवार, ही आलिमान तलवार आहे.
आलिमानी तलवार, आलिमानी ही सेकंड वाली.
मराठा तलवार ये मध्ये लिहिलंय कुठे कुठे तलवार लिहिले.
हम्म. ही राजपूत मुघल तलवार. ही बी मुघलांची तलवार आहे का काय?
सापा सापागत आहे.
अशोक. हा बघ ना कशी दिसते बघ ना आकार.
जरनाळ, जरनाळ
काय जर्नाळ, जर्नाळ. हे काय तवर,
हे काय तबर, ब आहे ब तबर, बुर्ज,
तबर, सेकंड वाला तवर. काय गुरुज.
बुर्ज,
ते खिळे बघ कसले दिसते ते.
कसले मारत असेल आहे ना.
हा ना, खतरनाक आहे. वजन बघ सँडी, पंधराशे दोन म्हणजे दोन किलो पर्यंत आहे, दोन किलो पर्यंत वजन पण बघ की.
दोन किलो आहे, दोन किलो. आणि त्या तलवारीचं बघ, मराठा तलवारचं किती आहे.
हा
अफजल खानात तीच खूप असली होती.
हा
अफजल खानामध्ये हेच खूप असली होती.
हे ना बिचवा,
मुघल तलवार, बिचवा,
हे मुघल कटार, विजय कटार, वाघनखे वाघनखे,
हे सगळे फेकून मारण्याचे शस्त्र आहेत का? मुक्त शस्त्र कुठले आहेत? अमुक्त
शिव मराठा कटार.
वाघ नका बघ.
तेच तर म्हणतो तुला वाघनखे बघ. वाघनख्याचं पण शंभर शंभर ग्राम मध्ये येते, शंभर ग्राम येते.
चलानम
खतरनाक येत हा. इथंच हेच तो सीन तो फाडलेला, अफजल खान फाडला होता, अफजल खान.
त्याच तांब्या. अरे यार दोन्ही मध्ये टाकले.
हम्म
हे बघ, हे पण लावले जीवा महाराज.
हम्म जीवामाला हे कधीच आहे हे खेतीबाडी.
काय
अरे हे म्हणजे खेतीबाडी शिकवलं ना ह्याचं त्याचं.
हम्म बालपण.
हा
आणि इकडून सुरुवात आहे, आपण उलट बघत आलो, आपण उलटा इतिहास बघत आलोय.
हा हा ना. हे नाही
हे शपथ आहे का? सुवर्ण अक्षराचा पहिला पिता
भजन विठ्ठल वारकरी. इथं तलवार घेतली होती, घेऊन ही तलवार हातातून
भवानी तलवार.
शपथ
वैराग्य शपथ
शपथ. पण उलटा इतिहास बघायला आलो.
शिवसंस्था.
इथे जन्म झाला होता. विठ्ठल मस्त आहे हे ना. हम्म, दगड आहे, मस्त आहे. बरोबरच्या किल्ल्यावरती वाटतंय का नाही, सरळ सरळ निघतोय तर.
नाही, ते जुन्या काळात असंच असणार आहे. आपण इकडे गेले फिरायला जातो ना, तिथं बघ आपण असं बोलतो की असं त्या काळात तिथनं बाण मारायचे, तिथं पण त्यावेळेस अशी सिच्युएशन असणार आहे की असंच मध्ये चालायला त्या साईडला म्हणजे आतमध्ये राजवाडे नाही.
हम्म. हम्म. कसं आहे मंदिर, काय म्हणायचं तुला?
एक दिवसासाठी एक नंबर मंदिर पण भारी आहे, फिरायला पण भारी आहे, चांगलं आहे. गर्दी बघ ना, गर्दी म्हणून समजतंय.
पार्किंग एरिया, पार्किंगचे चार्ज किती?
का मित्रांनो, ही आपली राजमुद्रा आहे.
सगळीकडे या चारी बाजूला.
सगळीकडे चारी बाजूला इकडे अशी राजमुद्रा लिहिलेली आहे आपली. आपण तुम्हाला आहे ना राजमुद्रा म्हणून दाखवतो. प्रतिपंचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहसनो शिवसैशा मुद्रा भद्राय राजदेव. ही आपली महाराजांची राजमुद्रा आहे, ही सगळ्यांना माहीत असली पाहिजे.
अशा संस्कृतमध्ये आहे ना.
आहे. आणि आता मंदिरामध्ये खूप गर्दी वाढलेली आहे, खूप. आता दुपारचे किती वाजले आहे?
दो पावणे दोन वाजले असेल.
पावणे दोन वाजले आहे, तरी पण गर्दी आहे. म्हणजे विचार करा सकाळी आणि संध्याकाळी किती गर्दी असेल.
संडे आहे, संडे. कामावर जावा, हे करा. जुन्या काळात कसं नुसतं तलवारी साईडला दिसला की कापा.
<laughs>
भारी होतं ना.
भारी होतं ना आईला. इथं माणसं मरत होती इथं आईला.
शेड्या भारी गेला त्याला वर जायला.
काय ना, इकडून ऊन येत आहे आता. चल जाऊ दे.
कळस बघ कसे लावतो, एक दोन एका एक असे कळस, कळस कळस.
हा.
परत इथं मध्ये पण खाली कळस आहे.
हा. नाही मस्त आहे मंदिर, मस्त केले का नाही. इकडे बघ ना साईडला काय आहे सगळं.
चल
चल जा, कुठं नाही इकडून चल. जे मावळे आहेत ना, संदीप म्हणतोय मी मी पण मावळा बनणार होतो.
म्हणले मी बाबा, मी पिक्चर मध्ये काम केलं छाव छावा मध्ये, छावा
कुठल्या पिक्चरमध्ये काम केलेले आहेस? पोरग्याने छावामध्ये काम केलेले आहे.
मी आणि सायलन पाठवू शकतो तुला व्हिडिओ. मुकर्रब खान पळून जातो बघ त्या युद्धात मधनं, त्या सीन मध्ये आम्ही.
हम्म. हो, असं तसं सा साधा पोरगा नाही, पिक्चरमध्ये काम केलेलं पोरग आहे.
मावळा आहे मावळा.
मावळा, संदीप मावळा. पण मस्त दिसते यार.
एंट्रीच भारी बनवल्या त्यांनी.
हा ना,
आता वाटतं जु- जुन्या दरवाजाचं कसं असं जुन्या
तो मंदिर आहे.
किल्ल्यांवर ज्या- ज्यावेळी किल्ल्यांवर ज्यावेळी आपण जुन्या काळी जात असतो ना, त्यावेळी पण त्यांना हेच म्हणजे आतमध्ये जाताना हे असंच वाटत असेल बघ की दरवाजा, छोटा दरवाजा, एंट्री सेम सेम असं सेम.
आता चल तिकडे बाहेर जाऊ, मस्त आहे. हम्म हम्म दरवाजा बरोबर मस्त बनवलंय. एवढाच दरवाजा असेल मोठा. चल चला, आपला मंदिरात बसला. आता टाइम संपलेला आहे. मस्त मजा आली.